श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी सेवेकरांना मकर संक्रांत. आता मकर संक्रांत येऊ राहिली आपली 14 जानेवारीच, म्हणजे 1945 पौष शुल्क उत्तर रात्री 2 वाजून 42 मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. तर हा सण आपला नवीन वर्षाचा पहिला सण असतो आणि ह्या सणाची सगळ्यांनाच खूप उत्सुकता असते, कारण तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हे लहान मुलांना तर खूप आवडतं आणि मोठ्यांनाही आवडतं. कारण विशेष म्हणजे त्यामध्ये तिळाचे लाडू सर्वांनाच खूप आवडीआवडीने खातात, बनवतात आणि ह्या सणाचं वैशिष्ट्य मलाही खूप आवडतं. तर चला आता तुम्हाला मी सांगते मकर संक्रांतीचा पुण्यकाळ कोणता आहे. मकर संक्रांत ही सोमवारी 15 जानेवारी 2024 रोजी सूर्योदयापासून तर सूर्यास्तापर्यंत आहे. म्हणजे सूर्य उगवल्यापासून तर सूर्यास्त मावळतापर्यंत आहे. आणि तर तुम्ही तर हे जी मकर संक्रांत आहे तर तिचं मुख्य वाहन कोणतं आहे? तो घोडा आहे आणि तिचं उपवाहन हे सिंह आहे. तर हे जी आपली जी संक्रांत आहे तिने कोणतं वस्त्र परिधान केलेलं आहे? तर तिने ते काळे वस्त्र परिधान केलेले आहे. तिने असं कपाळाला हळदीचा टिळा लावलेला आहे. ती वयाने म्हातारी आहे. तिने चित्रान्न भक्षण केलेलं आहे. ती ब्राह्मण जातीची आहे. पुरवणार्थ सोने धारण केलेले आहे तिने. वरनाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त 15 आहेत आणि ती उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे. नेतृत्व दिशेस ती बघत आहे. तर हे आपल्या संक्रांतीचा हा पुण्यकाळ आहे. तर आता ही संक्रांत आपल्यासाठी कोणतं फळ घेऊन आलेली आहे तर हे तुम्हाला मी सांगते. जी जी संक्रांत आहे तर ती ज्या वस्तूचं तिने परिधान केलेलं आहेत, समजा ते सोनं म्हणा किंवा त्याचं तिने जो लावलेला टीका म्हणा, तर ह्या वस्तू खूप महाग होणार आहेत या वर्षी. आणि याच्यामध्ये तुम्हाला द्यावयाचे दान ते तुम्हाला कोणते दान द्यायचे आहे. आता तुम्ही जर सिटीमध्ये राहत असाल तर किंचित आपल्याकडं गाई आपल्याला भेटत नाही. ज्यांच्याजवळ आसपास कुठं गायींचे म्हशीचे तबेले आहेत तर त्यांना सोयीचं आहे, पण आपल्यासारख्याला नाही. तर तुम्ही दुसरं काही नाही, तुम्ही गाईला जर घास तुमच्या जमलं तर तुम्ही घालू शकतात. एखादं गोठ्यामध्ये जा, तिथं गाईला घास घाला. तर याच्यात पुण्यकाळ हे तुम्हाला द्यायचं हे दान हे खूप मोठं आहे. एखाद्या गरिबाला तुम्ही वस्त्रदान करू शकतात. आपण शेजारी पाजारचं तीळ तर द्यायचो, तीळ देणं हेही सुद्धा खूप मोठं दान आहे. आपण सोनं तर काय दान देऊ शकत नाही, त्याच्यामुळं हे तुम्ही गाईला घास घाला आणि गूळ आणि तीळ तुम्ही हे देऊ शकता. हे तुम्हाला द्यावयाचे दान आहे. आणि जे दुसऱ्या दिवशी जी 16 जानेवारी असते तर आमच्याकडे त्याला कर म्हणतात. तर त्या करीला तुम्ही सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत दात घासायचे म्हणजे एकामेकावर दात घासायचे नाही. झोपेत एखाद्या सवय असते एकामेकावर दात चावणे, नंतर ते तुम्ही करायचे नाही आहे. गाई म्हशींची धार, आता आता मी तर राहते सिटीमध्ये, तर माझ्याकडे तर काही गाई म्हशी नाही आहे, त्याच्यामुळं तर मला काही धार काढायचा प्रश्नच येत नाही. पण जे खेड्यावर राहतात, प्रत्येका सगळं खेड्यावर जे राहतात त्यांच्याकडे सगळीकडे गाई म्हशी असतात, तर ते धार काढूनही काही जमणार नाही आपल्याला, तर ते काढावंच लागणार. तर ते तुम्ही ती कर लागायची तुम्ही पहाटे तुम्ही अगोदरच ते गाईचं ते दूध काढायचं आहे, म्हशीचं दूध काढायचं आहे. हे साधे साधे तुम्ही छोट्या गोष्टी करायच्या आहेत आणि कुणालाही तुमच्या तोंडून अपशब्द बोलायचे नाही आहे. ही आहे छोटीशी मकर संक्रांतीविषयी तुम्हाला छोटीशी माहिती. तर चला, तुम्हाला माझी माहिती कशी वाटते मला नक्कीच कमेंट करून सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.